हाय गाईस, तर तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप कॉमेडी भेटेल, मनोरंजन भेटेल. आज नवरात्री आहे, तर तुम्हाला हॅपी नवरात्री.
हॅपी नवरात्री. तर आता मामी येणार आहे आणि ती आम्हा सगळ्यांना क्वेश्चन्स विचारणार आहे. तर बघूया की काय होतं पुढे. आता आम्हा प्रत्येकानं ती ट्वेंटी क्वेश्चन्स इच असं विचारणार आहे. मग त्याच्यामधून जे सगळ्यात जास्त चुकेल ते होईल एलिमिनेट आणि जे सगळ्यात कमी चुकतील किंवा नाही चुकणार ते क्वालिफाय होतील नेक्स्ट राऊंडसाठी.
नेक्स्ट राऊंडसाठी.
तर बघूया कोण जिंकतं.
ओके, आता आपण स्टार्ट करूया
हा,
काय?
सोहम पासून.
सोहम सोबत.
हा, आणि आपण सोहमला फसवायचा पण प्रयत्न करूया, बघूया सोहम फसतो की नाही. तर सोहम पासून स्टार्ट मी करते. तर सोहम, तुझा फर्स्ट क्वेश्चन आता स्टार्ट होत आहे. What is your school name?
Oxford International School,
What is your school name?
Oxford International
What is your friend school name?
Friend school Advait,
What is your friend name? Fast fast.
मामा
<laughs> What is your mama name?
Pandit,
What is your chacha name?
Pandit
May नंतर काय येतं?
राहुल,
जून नंतर?
ऑगस्ट, ऑक्टोबर,
जुलैच्या नंतर? ऑगस्ट. ऑक्टोबरच्या आधी?
नोव्हेंबर,
इलेव्हन नंतर?
डिसेंबर,
ट्वेल्व नंतर? थर्टीन नंतर?
fourteen. अरे यार, एवढं फास्ट काय?
फिफ्टीन नंतर? फिफ्टीन नंतर?
सेव्हन्टीन, एट, नाईन्टीन.
सेव्हन्टीन नंतर? ए नाही, सोहम एटीन बोलला होता.
सोहम चुकलाय, पण त्याचे अजून क्वेश्चन्स बाकी
मी
बाकी आहे.
आहेत. अजून विचार, तू विचार अजून.
पाच क्वेश्चन, पाच क्वेश्चन
हा.
हा, ठीक आहे.
बाकी आहे.
सोहमचा एज काय आहे?
माझा एज एट,
एटच्या आधी?
नाईन, नाईन, टेन,
सेव्हनच्या नंतर? मेच्या नंतर? जुलैच्या नंतर?
जून, जून.
ऑगस्टच्या आधी? तर सोहमचे ट्वेंटी क्वेश्चन झालेले आहेत आणि एका याच्यामध्ये तो चुकलेला आहे. तर बघूया आता ह्या दोघींमध्ये आता आपण पुन्हा खेळूया गेम. तर स्टार्ट करते मी सृष्टीपासून.
मग त्याला बिचारायला आता लेमनचा ड्रॉप द्यायचा का?
हो, द्यावा तर लागेल ना. जसं आपलं ठरलंय त्याप्रमाणे सोहमला टेस्टी टेस्टी असा लेमनचा ड्रॉप मिळणार आहे श्रेयाच्या हस्ते.
सोहम बिचारा. सॉरी सोहम, बट आम्हाला तुझ्यासोबत हे करावं लागेल.
वा वा, हम्म हम्म मस्त.
त्याला आवडत आहे ही आमची पनिशमेंट.
थोडी साखर पण देऊ का?
आम्हाला थोडी चेंज करावी लागेल.
मिरची.
थू थू.
मिरची. ओके, आता सृष्टीपासून स्टार्ट करते मी.
हा,
तर तू सृष्टी, तू कोणत्या स्टँडर्डमध्ये आहे?
Twelve,
तू ट्वेल्थच्या आधी काय येतं?
टेन, फाय, ऑगस्ट,
टेनच्या नंतर काय येतं? मेच्या नंतर काय येतं? थर्टीनच्या नंतर काय येतं?
काय?
थर्टीन.
एटीन,
जुलै नंतर?
मार्च,
सगळ्यात tallest building?
Crimson Tower.
तुझ्या फ्रेंडचं नेम?
सोहम.
सोमच्या फ्रेंडचं नेम?
श्रेया.
श्रेयाच्या फ्रेंडचं नेम?
सारिका.
जुलैच्या नंतर?
मे.
ऑगस्टच्या आधी?
सप्टेंबर.
डेट ऑफ बर्थ तुझी?
<laughs> Sixteen July.
Date of month?
June.
जुलैच्या नंतर?
सप्टेंबर.
सप्टेंबरच्या आधी?
<laughs> ऑक्टोबर.
सप्टेंबरच्या नंतर?
डिसेंबर.
ऑक्टोबरच्या आधी?
डिसेंबर.
नोव्हेंबरच्या नंतर?
जानेवारी.
जानेवारीमध्ये काय असतं?
फेब्रुवारी.
फेब्रुवारीमध्ये? अं, सृष्टी, आता सृष्टीचे ट्वेंटी सृष्टीचे ट्वेंटी क्वेश्चन झालेले आहेत आणि तिने मस्त ट्राय असं केलं.
क्वालिफाय झाली आहे ती.
आता आता हा आता सृष्टीने छान असे आपल्याला आन्सर दिलेले आहेत.
हा,
तर आपण अं, आता आता नेक्स्ट टर्न आहे, श्रेयाचा टर्न आहे.
प्रेशर बढ़ रहा है.
तर श्रेया, आर you ready?
हा.
तर श्रेया, आता मी स्टार्ट करते. श्रेया.
सृष्टी, काउंट करा क्वेश्चन.
हम्म. तर सृष्टी पण काउंट करते. ट्वेंटी क्वेश्चन झाले की सृष्टी मला सांगेल. तर अं, श्रेया, की आपली सगळ्यात लार्जेस्ट ओशियन कोणता आहे?
श्रेया.
श्रेयाचं नाव काय?
सारिका.
सारिकाचं नाव काय?
सचिन.
जुलैच्या नंतर काय येतं?
जून.
जूनच्या आधी?
जानेवारी.
तुझं डेट ऑफ बर्थ?
सोहम.
सोहमचं डेट ऑफ बर्थ?
सृष्टी.
सृष्टीचं नाव?
सारिका.
सृष्टीच्या मम्मीचं नाव?
मम्मी.
तुझ्या मम्मीचं नाव?
आत्या.
आत्याचं नाव?
काका.
ऑक्टोबरच्या नंतर?
काय?
ऑक्टोबर नंतर काय येतं?
जानेवारी.
थर्टी नंतर?
एटीन.
फोर्टीन नंतर?
नाईन्टीन.
फिफ्टीनच्या आधी?
टेन.
सिक्स्टीनच्या नंतर?
ट्वेल्व.
सेव्हन्टीनच्या नंतर?
टेन.
तुझं एज?
टेन.
टेनच्या नंतर?
ट्वेल्व.
ट्वेल्वच्या आधी?
वन.
संपलं.
तर श्रेया आणि सृष्टी क्वालिफाय झालेलं आहे. तर सॉरी Soham, आता दोन्ही दीदींमध्ये आता गेम होणार आहे आणि सोहम मला हेल्प करेल, थोडे क्वेश्चन तो पण मला गाईड करेल की काय आपण त्यांना विचारूया.
Bye. हा,
तर आप- तर आता मग मगाशी सांगितल्याप्रमाणे आता श्रेया आणि सृष्टीमध्ये हा राऊंड होणार आहे. तर अं, आता मी सृष्टीपासून स्टार्ट करते, बघूया आता सृष्टी.
मी विचार
हा, तर सोहम अं, सृष्टी दीदीला क्वेश्चन विचारणार आहेत. तर आणि सोहम क्विकली फास्ट विचारायचं दीदीला, असं आपल्याला अडकवायचं की ती जंप झाली पाहिजे.
थोडा आत ये. ट्वेंटी क्वेश्चन फटाफट विचार.
आणि
तुझं date of birth?
हा, एक काय?
Date of birth?
date.
Fifteen July.
हे कोणतं टी शर्ट घातलंय?
व्हाईट.
चेन घातली तू?
नाही.
तू तू कोणती पॅन्ट घातली आहे?
ब्लू.
आता आपण काय करतोय?
काय नाही.
तर हम्म, हे कोणता टी शर्ट आहे त्या साईडला?
काहीच नाही.
तू कोणत्या कलरचं ब्लँकेट वापरते रोज?
ग्रीन.
ओशनचा कलर काय असतं?
येलो.
येल्लो. हे आपल्या टेबलचा कलर काय?
ब्लू.
सनचा कलर काय?
कोणत्या टेबलचा कलर?
हे स्टडी टेबल. सृष्टीला फसवलं आहे सोहमने. व्हेरी गुड सोहम, मस्त
की सृष्टी मला वाटतं द- नवव्या का दहाव्यालाच हे झाली वाटतं.
आउट केलंय मस्त. सृष्टीचं कॉन्सन्ट्रेशन तू कसं सृष्टी, बापरे, ओ गॉड.
शिट,
तर आता <laughs> सोहम खुश झालेला आहे. सोहमला पण खूप मज्जा आली, त्याला क्वेश्चन्स विचारायचे होते आणि त्याने त्याने क्वेश्चन विचारून सोह सृष्टी दिदीला मस्त आउट झालेली आहे आता सृष्टी दिदी.
विचार इकडे थोडा आत ये ना सोहम. ओ शिट, मीच शॉक झाले.
तर आता ह्या हा तर सृष्टी आणि
लिंबू.
हा.
सोहमला लेमन ज्यूसचे ड्रॉप्स मिळणार आहे. आणि आता हे दोघं तर एलिमिनेट झाले, पण नेक्स्ट काय पुढे आहे ते श्रेया आपल्याला सांगेल.
अरे नाही, म्हणजे माझं माझं आणि सृष्टीचं होतं ना.
हा.
मग आता बघूया की मी पण मी पण चुकू शकते दहाव्या क्वेश्चन पर्यंत.
ओके ओके तर हम्म
जर मी चुकले तर मग आम्ही दोघी पण टाय टाय फिश. पण जर आमच्या दोघींमधून कोण जिंकला तर ते जिंकणार असं.
हा हम्म. तर आता
ए
प्लॅनिंग.
तर आता सोहम आता श्रे
शिट, काहीतरी प्लॅनिंग झाली आहे, मला खूप भीती वाटतेय.
तर श्रेया दिदीला सोहम खूप कन्फ्युजिंग असे क्वेश्चन विचारणार आहे. तर श्रेया म्हणजे आउट झालीच पाहिजे.
ट्वेंटी सृष्टी काढून
सोहम सोहम एम ठेव की फाईव्ह क्वेश्चन मध्येच आपण तिला आउट करून टाकूया. ठीक आहे, तर
हा.
मग
वन टू थ्री स्टार्ट.
समोर मेडिकल दुकानचं नाव काय?
ब्लू.
आपला सबस्क्रायबर किती आहे?
टेन.
टेनच्या नंतर कोणता नंबर येतो?
वन.
वनच्या नंतर?
हंड्रेड.
वनच्या पहिले?
हंड्रेड.
झिरोच्या नंतर?
हंड्रेड.
झिरोचा पहिले?
हंड्रेड.
आता आता तू कोणता कलरचा टी शर्ट घातलाय?
मे नंतर
ब्लू.
ओशनचा कलर?
व्हाईट.
सनचा कलर?
सनचा कलर.
बर्गंडी.
<laughs>
आज कोणता डे?
आज आज कोणता फेस्टिवल आहे?
संडे. संडे.
तर तुम्हाला हॅप्पी नवरात्री. आज नवरात्री आहे. मग प- ती त्या साईडला कोणत्या कलरची पिशवी आहे?
व्हाईट.
आपला स्टडी टेबल कोणत्या कलरचा आहे?
ब्राऊन.
आपली चादर कोणत्या कलरची आहे?
येलो.
यल
जुलै नंतर, जुलै नंतर, जुलै नंतर, ऑगस्ट नंतर,
कोणी एकच विचार आहे. जून. जून. जून.
ऑक्टोबरच्या नंतर?
मे.
दिवाळी.
सप्टेंबरच्या नंतर.
अरे, दिवाळी कोणत्या महिन्यात येतात?
जॅन. जॅन.
बस झालं.
ज्यांच्या नंतर?
वा, श्रेया क्वालिफाय झालेली आहे.
बर्गंडी.
श्रेया क्वालिफाय झालेली आहे आणि सोहम आणि सृष्टीला लेमन ज्यूस पण भेटणार आहे आज, मस्त मस्त यमी यमी.
Oh shit.
तर तुम्ही
दिलं ना त्याने तर.
त्यांनी बिचाऱ्यांनी पिले, फक्त सृष्टीचं बाकी आहे.
सृष्टी पण सृष्टी बाकी आहे, तर सृष्टी हे घे लेमन डोस, <laughs> लेमनचा डोस सृष्टीला.
सृष्टी जिंकली असती पण सोहमने कन्फ्युज केलं तिला.
<laughs>
Yummy.
एकच चुकली म्हणून एकच दिला.
हा, तर ह्या गेमची विनर झालेली आहे श्रेया.
ये
तर श्रेयाला आपण गिफ्ट देणार आहे, ती विनर झालेली आहे. तर आमच्याकडून श्रेयाला मस्त असं गिफ्ट आहे.
व्लॉग एंड झाला.
Avocado toast.
<laughs> हे घे श्रेया, तुला गिफ्ट.
ये ही मुझे रियल में इसका टोस्ट बना के मिले तो मुझे बहुत खुशी होगी.
<laughs> तर आपण आता सृष्टी आणि सोहम सोबत पुन्हा खेळूया छोटासा गेम. तर सोहम आन्सर करेल आणि सृष्टी पण करेल, रॉंग आन्सर ओनली. तर सोहम कुठून, म्हणजे दीदी पासून स्टार्ट करायचं का सोहम पासून? सोहम सांग. दीदी, ओके. तर सृष्टी, सोहम कोणत्या स्टँडर्डला आहे?
Fifth.
ओशनचा कलर कोणता आहे?
Yellow.
सनचा कलर कोणता आहे?
Burgundy.
स्टारचा कलर कोणता आहे?
Blue.
Star कुठे राहतात?
Blue.
Celebrity कुठे राहतात?
सोहममध्ये.
<laughs> इलेव्हन नंतर काय येतं?
<laughs>
Thirteen.
Thirteen नंतर काय येतं?
Fifteen.
Fifteen नंतर काय येतं?
Eighteen.
Sixteen नंतर काय येतं?
Eighteen.
मे नंतर?
Eighteen.
जून नंतर?
Eighteen.
जुलै नंतर? It is not it is not allowed की एटीन एटीन बोलायचं, आन्सर सप्टेंबर नंतर, ऑक्टोबर नंतर, नोव्हेंबर नंतर, डिसेंबरच्या आधी.
Eighteen. का? ऑगस्ट. ऑगस्ट. डिसेंबर.
नोव्हेंबर नंतर
December.
तर सृष्टी फसलेली आहे.
डिसेंबर. फिफ्टीन्थ क्वेश्चनला ती फसलेली आहे.
आता मला वाटतं मग विनर तर सोहमच झालेला आहे, तरी पण आपण त्याला क्वेश्चन विचारूया. या गेम मध्ये विनर झालेला आहे सोहम. सोहम साठी पण मी काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे, त्याचा फेवरेट डॉगी आहे इथे. तर सोहम आणि श्रेया दीदी या गेमचे विनर आहेत आणि सृष्टी सुद्धा मस्त खेळलेली आहे.
या डॉगीचं नाव काय?
तर तिघांना पण मी अप्रिशिएट करत आहे. तर तुम्हा तिघांना कसा वाटला हा गेम?
मस्त.
मस्त.
मस्त वाटला ना? हम्म तर श्रेया आपला ब्लॉग पुढचा कंटिन्यू करेल श्रेया
तर गाईज, आम्हाला आशा आहे की तुम्हाला हा आमचा नवीन असं काहीतरी आम्ही ट्राय केलं बनवायला. आम्ही खूप बघितलं होते रॉंग आन्सर्स ओनली, तर ट्रेंड खूप व्हायरल झालेला होता. तर आम्ही पण विचार केला की आपण पण करूया. आणि ॲक्च्युअलीमध्ये हे खेळताना आहे ना खूप जास्त मज्जा येते. तर तुम्ही पण ट्राय करून बघा तुमच्या घरी ही गेम. आणि आम्ही खूप एन्जॉय केलं. आम्ही होप करतो की तुम्ही पण खूप एन्जॉय केला असेल. आणि आम्ही तुम्हाला भेटू नेक्स्ट व्लॉग्समध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला काय करायचं सोहम?
लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट.
येस, तर सगळ्यांनीच लाईक, कॉमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि भरपूर असे लोक आहेत जे लाईक करतात पण आमचे सबस्क्रायबर्स नाही आहेत, तर प्लीज तो एक बटन दाबून प्लीज आम्हाला सबस्क्राईब पण करा. आणि आम्ही भेटू तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
तर बाय आणि आणि happy Navratri.
तोपर्यंत बाय, Happy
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 Navratri,
Navratri.
Navratri.
bye.